गुगल अमेरिकेच्या अध्यक्ष निवडणुकीत हस्तक्षेप करत असल्याचा आरोप इलॉन मस्क यांनी केलाय. टेस्ला आणि स्पेस एक्सचे सीईओ इलॉन मस्क यांनी गुगलवर हल्लाबोल केल्याचंही समोर आलंय. जर सर्च जायंट अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये हस्तक्षेप करत असेल तर त्यांना खूप त्रास सहन करावा लागेल, असा इशाराच इलॉन मस्क यांनी सुंदर पिचाई यांना दिलाय. झालं असं की इलॉन मस्क यांनी एक स्क्रीनशॉट शेअर केला, ज्यात त्यांनी गुगलवर अध्यक्ष डोनाल्ड असं सर्च केल्यावर डोनाल्ड डकचं चित्र गुगल शो करतंय. त्यामुळे गुगलने राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या शोधावर बंदी घातली आहे का आणि निवडणुकीमध्ये हस्तक्षेप करताय का, असा प्रश्न मस्क यांनी उपस्थित केलाय. यात आता सगळ्या स्तरांमधून प्रतिक्रिया उमटायला सुद्धा सुरुवात झाली आहे. तर गुगल डेमोक्रॅट्सच्या मालकीचे आहे असं म्हणत काही एक्स युजर्सनी सुद्धा नाराजी व्यक्त केली आहे. दुसरीकडे तुम्हाला आवडत नसलेल्या अनेक खात्यांवर शोधबंदी आहे, काय फरक पडतो असं म्हणत सुद्धा काही एक्स युजर्सनी टीका केली आहे. आता या आरोप प्रत्यारोपांचे काय पडसाद उमटतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. Shraddha Shirke, Pudhari news.